नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा हा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जाऊ एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये रायगडमधील डोळखामध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ नंदिनी संपटराव या ताईंचा शून्यातून विश्व निर्माण करणारा, प्रत्येक स्वामी भक्ताला जगण्यासाठी एक वेगळी प्रेरणा देणारा, स्वामी शक्तीत किती ताकद आहे हे दाखवून देणारा अत्यंत अद्भुत अनुभव सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ. मी सौ नंदिनी, शून्य असणारं माझं आयुष्य स्वामींनी सावरलं. सगळंच संपल्यासारखं वाटत असताना स्वामींनी मला तारलं. खरं तर मी स्वामी सेवेत आत्ताच काही वर्षांपूर्वी आली, पण स्वामी प्रचिती मात्र मला जन्मोजन्माची मिळाली. माझे पती हे एका कंपनीत ठेकेदाराचे काम करायचे, सासू सासरे हे गावी, तर आम्ही दोघेच तालुक्याच्या ठिकाणी राहायचो. आमच्या लग्नाला जवळपास बारा वर्ष पूर्ण झाली, मात्र आम्हाला अपत्य नव्हते. बारा वर्षानंतर योगायोग जुळून आला आणि मी गरोदर राहिले. तो आनंद अगदी गगनात मावेनासा झाला. मी आई झाले, पण मला जन्माला आलेले बाळ मात्र पूर्णपणे विकलांग होते. सहा महिने होऊन गेले, पण माझ्या बाळाला मान धरता येत नव्हती. जन्मापासूनच माझ्या बाळाला सतत आकडी येत होती. त्या आकडीमुळे त्याचे संपूर्ण शरीर हे निकामी झाले होते. अगदी जो सांगेल त्या ठिकाणी आम्ही त्याला घेऊन जायचो. बाबा, बुवा, देवधर्म सगळं काही केलं. असंख्य दवाखाने केले, मात्र त्याच्या आजारपणात कुठल्याही प्रकारचा फरक येत नव्हता. त्याच्या आजारपणासाठी जवळपास पंचवीस लाख रुपये खर्च केला. शेवटी राहतं घरसुद्धा गहाण ठेवलं. मात्र तरीही आम्ही आमच्या बाळाला वाचवण्यात अपयशी ठरलो. मी देवाला खूप दोष द्यायचे. जे सुख तुला बघवतच नव्हते ते द्यायचेच कशाला, का स्वप्न दाखवलीस? तिथून अगदी मी देवाचं नावसुद्धा घेत नव्हते. मी दिवसभर देवाशी भांडत असायचे. माझ्या बाळाला जाऊन सात महिने पूर्ण झाले आणि त्याच्यानंतर मी पुन्हा एकदा गरोदर राहिले. यावेळीसुद्धा मला मुलगाच झाला.
मात्र माझ्या या बाळाला सुद्धा जन्मताच आकडी येत होती. आता पुन्हा एकदा तेच संकट माझ्यासमोर येऊन उभे राहिले. आता सुद्धा आमच्या जीवाचा आटापिटा सुरू होता. आम्ही बाळाला वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत होतो. त्यात कोणीतरी सांगितले वाडिया हॉस्पिटलला अत्यंत चांगले डॉक्टर येतात, म्हणून आम्ही बाळाला घेऊन वाडिया हॉस्पिटलला गेलो. आठ दिवस माझं बाळ तिथे ॲडमिट होतं. बिल खूप झालं, फरक काहीच नाही. त्यानंतर मुंबईतील लीलावती हॉस्पिटलमध्ये आम्ही त्याला घेऊन गेलो. तिथेसुद्धा माझं बाळ दहा दिवस ॲडमिट होतं, मात्र तरीही त्याची आकडी काही जात नव्हती. संपूर्ण शरीर हे कमजोर झालं होतं. माझ्याच नशिबात हे का काहीच कळत नव्हतं. खूप खर्च केला. यावेळेस माझ्या बाबांनी मला पंचवीस लाखांचं कर्ज काढून दिलं. माझ्या सगळ्या नातेवाईकांनी मदत केली, मात्र इतका खर्च करूनही काहीच फरक येत नव्हता. जे घर आम्ही गहाण टाकलं होतं ते बँकेने जप्त केलं. आता आम्ही भाड्याच्या घरात राहत होतो. सगळंच आम्ही आमच्याकडे असणारं पणाला लावलं, मात्र तरीही मार्ग काही सापडत नव्हता. वेळ अत्यंत खराब होती, संकट खूप मोठे होते. आणि त्यामध्येच एके रात्री अचानक माझ्या स्वप्नात मला स्वामींनी दर्शन दिले. स्वामी माझ्या बाळाच्या डोक्यावर हात फिरवत होते, माझ्या बाळाला आवाज देत होते, माझ्या बाळाला जवळ बोलवत होते. मी त्या स्वप्नातून जागे झाले. अंगावर शहारे होते. मी माझ्या पतीलाही हे स्वप्न सांगितले. ते म्हणाले, अगं कधी कधी असं होतं, अशी स्वप्न पडतात, इतकं काही लक्ष देऊ नको. खरं तर त्या दिवशी आम्ही बाळाला घेऊन आमच्या जिल्ह्यात असणाऱ्या इंदुरी हॉस्पिटलमध्ये घेऊन चाललो होतो. जात असताना वाटेतच आमची गाडी बंद पडली. बरेच प्रयत्न केले, मात्र गाडीच्या इंजिनला काहीतरी प्रॉब्लेम झाला होता. शेवटी ड्रायव्हरने आम्हाला खाली उतरायला सांगितले. माझं बाळसुद्धा खूप रडत होतं. मग त्याला मी हातात पकडलं होतं आणि त्याला घेऊन मी रस्त्यावर फिरत होते. तितक्यातच एक बोर्ड माझ्यासमोर आला आणि त्याच्यावर स्वामी समर्थांचा फोटो होता आणि बाण दिला होता. बहुतेक तिथेच असणाऱ्या स्वामींच्या मठाचा त्यामार्फत तो पत्ता सांगितला होता. न कळत माझे पाय त्या मठाकडे वळले आणि मी स्वामींच्या मठात गेले. स्वामींचे दर्शन घेतले. तिथे असणारे जे ब्राह्मण आहेत त्यांनी माझ्या बाळाला हातात घेतलं आणि त्यांनी स्वामींच्या चरणांजवळ माझ्या बाळाला ठेवलं. जणू काही स्वामी आमची वाटच बघत होते असेच ते क्षण. त्यावेळी अक्षरशः ते स्वप्न मला आठवले. स्वप्नातही असेच स्वामी माझ्या बाळाला जवळ घेत होते, बोलवत होते, त्याच्या डोक्यावर हात फिरवत होते. आणि बघा कसा योगायोग आला. पण त्यावेळीही मला हा योगच वाटला.
मग तिथून आम्ही निघालो, हॉस्पिटलला पोहोचलो. दोन दिवस डॉक्टरांनी माझ्या बाळाला तिथे पुन्हा ॲडमिट केले आणि त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. घरी येत असताना त्या मठातून मी थोडी विभूती घेतली होती आणि ती विभूती मी माझ्या बाळाच्या कपाळाला लावत होती. त्या दिवशी चमत्कार घडावा तसा अगदी चमत्कारच घडला. जन्मापासून माझ्या बाळाला येणारी आकडी त्या दिवशी चक्क आलीच नाही. आता बऱ्यापैकी त्याला येणारी आकडी ही कमी झाली होती. जिथे दिवसातून एक पंधरा ते सोळा वेळा तरी आकडी यायची, तिथे आता दिवसातून चार ते पाच वेळा त्याला आकडी यायची. जसे दिवस वाढत गेले तसे त्याचे आजारपण जे आहे ते कमी होत गेले. आणि मग आम्हाला कळालं की आपल्यावरती स्वामींची काहीतरी कृपा आहे, हा स्वामींचा चमत्कार आहे. आता बाळ व्यवस्थित होत होतं, मात्र कर्ज काही थांबत नव्हतं. आमच्यावरती पन्नास लाखांचं कर्ज झालं होतं. हे कसं फेडावं आम्हाला काही मार्गच सुचत नव्हता. मी आणि माझे पती दिवस रात्र या चिंतेत असायचो आणि एके दिवशी माझं सोनं नाणं जे होतं ते सुद्धा आम्ही या आजारपणासाठी विकलं होतं. आता आमच्याजवळ काहीच उरलं नव्हतं. एके दिवशी खूप चिंतेत असताना अगदी माझ्या डोळ्यातून नकळत पाणी येत होते आणि मी विचार करतच बसले होते. इतक्यात मला डोळा लागला आणि मी झोपी गेली. त्या विचारात, त्या झोपण्यात माझ्या स्वप्नात पुन्हा एकदा स्वामी आले आणि स्वामींनी माझ्या डोक्यावर हात ठेवून मला सांगितले, या कठीण प्रसंगातून तुला बाहेर पडायचं असेल तर तुला माझी सेवा करावी लागेल. आजपासून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुला सव्वा लाख जप करावा लागेल. जसा तुझा हा जप पूर्ण होईल तसे तुझे दिवस बदलायला लागतील. ताई म्हणतात, अक्षरशः ते स्वप्न माझ्या अंगावर शहारे आणणारे होते. त्या स्वप्नातून मी जागी झाले आणि सगळ्यात पहिले मी मार्केटमधून स्वामींची मूर्ती घरात आणली. मग स्वामींची मूर्ती देवघरात ठेवली. जशी जमेल तशी सेवा मी करू लागले. प्रत्येक गुरुवारी मी स्वामींच्या मठात जायचे आणि जसं स्वामींनी सांगितलं तसं संकल्प करून मी श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या जपाला सुरुवात केली. तुम्हाला सांगते, तीन महिने झाले आणि त्या तीन महिन्यात माझा सव्वा लाख जप पूर्ण झाला. आणि त्या तीन महिन्यानंतर अत्यंत आश्चर्यकारक, माझ्या पतीला जिथे ते ठेकेदाराचे काम करायचे त्याच ठिकाणी बांधकामाचे एक छोटेसे कॉन्ट्रॅक्ट मिळाले. जेव्हा माझ्या पतीने ते काम पूर्ण केले तेव्हा त्या कामातून त्यांना जवळपास एक लाख रुपयांचा नफा झाला. सव्वा लाख जप पूर्ण झाल्यानंतर तो पहिलाच अनुभव आला, कारण तो एक लाख रुपयांचा इन्कम आमचे नशीब बदलवणारा होता. मग त्याच्यानंतर यांना चांगली कामं मिळत गेली. अगोदर कंपन्यांची, आमच्या भागातली, आणि त्याच्यानंतर त्यांनी सरकारी ठेकेदारी घ्यायला सुरुवात केली.
आणि त्या कामांमधून यांना चांगली कमाई मिळत गेली. जवळपास दोन वर्षामध्ये आम्ही आमचे जे काही कर्ज होते ते सगळे कर्ज फेडले. इतकेच नाही तर आम्ही स्वतःचे राहते घरसुद्धा विकत घेतले. सव्वा लाख जपानंतर आमची प्रगती होत गेली. आमच्या नशिबात जे नाही ते सुद्धा स्वामींनी आम्हाला दिलं. आज माझं बाळ ठीक आहे. आज आमच्या आयुष्यात सुख, आनंद, समाधान सगळं काही आहे. आज एक नाही, दोन नाही, तर तब्बल चार करोडची आमची स्वतःची प्रॉपर्टी आहे. हे घडलं ते फक्त स्वामींमुळे आणि स्वामींच्या चमत्कारांमुळे. त्यानंतर माझं बाळ सहा वर्षाचं झालं. आम्ही जेव्हा त्याची पत्रिका काढून घेतली तेव्हा त्या पत्रिकेमध्ये स्पष्ट दिलं होतं की बाळाचं आयुष्य अत्यंत कमी होतं. तेव्हा आम्हाला समजलं की हे बाळसुद्धा आपलं जाणार होतं, मात्र या बाळावर स्वामींचा हात आहे, या बाळावर स्वामींची कृपा आहे आणि त्याच्यामुळे स्वामींनी आपल्या बाळाला तारलं आहे. खरंच ही स्वामी कृपा अखंड अशीच राहावी आणि जन्मोजन्मी मला ही स्वामी सेवा घडावी. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत अंगावर शहारे आणणारा हा दिव्य अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ.